नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, 15/4/2025 ही सुरेश कुटे यांची हायकोर्टामधील तारीख होती. त्या तारखेच्या अगोदर मागच्या एक महिन्यामध्ये काही गोष्टी ठेवीदारामध्ये पेरल्या गेल्या की बिझी येत आहे, पैसे येत आहेत, चेक येतोय, डीडी येतोय, हे सगळं येतंय आणि आता सगळं व्यवस्थित होणार आहे, अशा प्रकारच्या गोष्टी. त्याच्यानंतर तो तर छोटा आकडा होता, त्याच्यानंतर आणखीन एक मोठा आकडा पेरला गेला आणि या सगळ्या गोष्टीमुळं ठेवीदार कुठंतरी असा त्यांच्या हालचालीमधून थोडासा लूज झाला असं जाणवलं. हे असं पेरण्याचं काम होऊ नये. माझ्यासमोर काही काही पेपर्स आहेत, काही माहिती आहे, ज्या माहितीमध्ये पोलीस प्रशासनाने दिलेली सगळी माहिती, त्या माहितीचा जर विचार केला, आनंद देशमुख यांच्याकडून हार्ड डिस्क हस्तगत करण्यात आली, त्या हार्ड डिस्कची सगळी माहिती घेण्यात आली आणि त्याच्यानुसार डाटा उपलब्ध आहे. अवसायक यांना या सगळ्या डाट्याची गरज आहे, अवसायक यांना तिथले सगळे सिस्टीम चालू होण्याची गरज आहे. जर ती सिस्टीम चालू झाली तर अवसायक त्यांचं काम व्यवस्थित करू शकतील. एक दुसरी गोष्ट, अवसायकाबद्दलच बोलतोय. अवसायक यांना फायनान्सची गरज आहे. समजा उद्या त्यांना ईडीच्या कार्यालयात जायचंय, उद्या त्यांना हायकोर्टात जायचंय, उद्या त्यांना सुप्रीम कोर्टात जायचंय, उद्या त्यांना ट्रिब्युनलच्या समोर जायचंय, उद्या त्यांना वेगवेगळ्या लोकांना नोटीस पाठवायच्यात, जप्तीची नोटीस असो, उद्या त्यांना कुठल्या तरी एखाद्या म्हणजे ज्याने हे सगळं अफरातफर केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. या सगळ्या गोष्टीसाठी अवसायकाला फायनान्सची मदत आहे. मग जर तुम्ही फायनान्स त्यांना अवेलेबल करून देत नसाल तुमच्या सीज केलेल्या प्रॉपर्टीमधून किंवा त्याच्यात तुम्ही पर्याय काढत नसाल, तर मग अवसायकांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्चायचेत का? आपल्यासाठी काम करणारे अवसायकच आहेत. आपल्यासाठी काम करणारे अवसायक याच्यासाठी की अवसायक नेमले गेले सेंट्रल रजिस्ट्रारकडनं. सेंट्रल रजिस्ट्रारनीच ज्ञानराधा सारख्या असंख्य मल्टीस्टेटला परवानगी दिलेली आहे आणि त्या मल्टीस्टेटनी ठेवीदारांचं पार वाटोळं केलेलं आहे. जर Beed police म्हणतंय 112 खरेदी खत दस्ताची माहिती Beed सहाय्यक दुय्यम निबंधक कडून हस्तगत करण्यात आलेली आहे, तर मग त्या बीडच्या जर सहाय्यक दुय्यम निबंधक कडनं जर ह्या 112 असतील तर महाराष्ट्रामधून किती? जर या सगळ्या महाराष्ट्रामधून असतील, एवढ्या मोठ्या असतील, तर तुम्ही MPID प्रस्तावामध्ये फक्त आणि फक्त 80 प्रॉपर्टी, त्या पण बीडच्या नाही आहे, त्या पण बीडच्या नाही, महाराष्ट्रातल्या सगळीकडच्या, महाराष्ट्रातल्या म्हणजे काही मोजलेल्या 2-4 जिल्ह्याच्या, त्या सगळीकडच्या घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ठेवलंय आणि असंख्य लोन असलेल्या प्रॉपर्टी त्या ठिकाणी ठेवल्या. मग असं का? मग या प्रॉपर्टीज का घेतल्या नाही MPID प्रस्तावामध्ये? फक्त 4च वाहनं, एवढेच वाहनं होते का सुरेश कुटेकडं? मग त्या VIP luxury गाड्या, त्या तापाची तापा, ते कोणाचे होते? नाही नाही नाही, ते सुरेश कुटेचे नव्हते, हा ते अर्चना कुटे यांचे होते. मग अर्चना कुटे सह आरोपी, अर्चना कुटे आरोपी आहेत, बरोबर. ज्ञानराधाचा पैसा हा कुठे ग्रुपला वापरला हे पण आहे. सीबीआयचं एक छोटंसं मॅटर आहे, ते पण बघा शोधून. 2023 2020 नेमकं काय झालंय, कुठली गाडी होती, कुठली बँक होती, नेमकं काय घोळ झालं हे पण बघा. तुम्ही या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न का नाही केला की त्या गाड्या कुठल्या पैशातून घेतल्या? ते एवढे मोठे मोठे टँकर्स वगैरे चालायचे, कुठे आहेत ते, कुठे आहेत ते? मग आरटीओला विचारलं तर आरटीओने तुम्हाला काय उत्तर दिलं? ते जे प्रॉपर्टीज आहेत त्या टँकर फिंकर ते आहेत की विकले गेले? मग विकले गेले तर कधी विकले गेले? कधी? गुन्हा दाखल होण्याच्या अगोदर, FIR दाखल होण्याच्या अगोदर, अटक करण्याच्या अगोदर की नंतर? मग जर ते नंतर विकले गेले असेल तर तुम्ही काय केलं? का विकले गेले, कसे विकले गेले? ठीक आहे, ते वाहनं फायनान्सचे होते, हरकत नाही. फायनान्सचे असले तरी कोणाच्या परवानगीने विकले गेले, कोणाच्या परवानगीने विकले गेले? आतापर्यंत कोणते कोणते प्लांट पोलिसांनी सील केले? केले नसतील तर का नाही केले? तिथल्या किती किती गोष्टी परस्पर विकल्या गेल्यात? ठीक आहे, तक्रार नाही आली म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही हा विषय नाहीये. किती किती गोष्टी विकल्या गेल्या, या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार कोण? कारण की छोटी छोटी प्रॉपर्टी हो, कारण ज्यावेळेस आपल्याला कळतंय की एका प्रकरणामध्ये 7 कोटीच्या, ज्यावेळेस आपल्याला कळतंय की नाही ड्रायव्हर किंवा जवळचे यांच्या खात्यातून इकडून तिकडून फिरून 7 कोटी रुपये फिरवले गेले एका एका प्रकरणामध्ये, तो पण प्यादा. त्या प्रकरणामध्ये कळतोय तर मुख्य म्हणजे वजीर आणि राजा यांनी तो कसं फिरवला असं? मग हे फिरवलेली अमाऊंट कशी कशी फिरवली हे शोधण्यासाठी हे बाकीचे लोक ताब्यात का नाही घेत आपण? घ्या ना त्यांना ताब्यात, ताब्यात घ्या, त्यांची कसून चौकशी करा. अहो यांना ताब्यात घेतल्यानंतर जर 10-20 कोटी रुपये जर मिळत असतील, ह्यांनी सगळे घपले केलेले, तर त्याच्यामध्ये बऱ्याच ठेवीदारांचं देणं देऊन होतं ना. ही गोष्ट हे आम्ही नाही बोलतोय, आम्ही तुम्ही जे सांगितलंय फक्त त्याच्यावर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. अर्चना कुटे यांचा मोबाईल आम्हाला ट्रेस होत नाहीये, म्हणजे यंत्रणा आहे ना, तुम्ही यंत्रणा आहेत, तुम्हाला जर त्यांचा मोबाईल ट्रेस होत नसेल तर मग कोणी ट्रेस करायचा? आणि पुन्हा सरळ सांगायचं आम्हाला सांगा अर्चना कुठे, आम्ही ती अर्चना कुठे कुठे तिथून आम्ही त्यांना पकडून आणू. सामान्य माणूस मोठा का पोलीस मोठा? हा, मग ते baban shinde कसं काय त्या साधूच्या रूपामध्ये दणक्यात गटले? सुरेश कुटे आणि अर्चना कुटे पुण्यामधून कसे काय दणक्यात गटले? असंच दणक्यात गटू द्या ना अर्चना कुटे यांना आणा, कारण अर्चना कुटे यांना आणणं जरुरी याच्यासाठी आहे. ज्ञानराधाचा पैसा कुठे ग्रुपला वापरला, 3600 कोटी, 3400 कोटी, जे काही कोटीचा आकडा असेल ते, आणि हा पैसा वापरला, हा पैसा हेराफेरी करून इकडून तिकडं तिकडून इकडं सगळा फिरवून जसा काय वापरायचा कॅश हातात घेऊन वापरला. दोघं जणच बसले, दोन्ही कुठे दोघं जणच एकत्र बसले, एक जणाने सह्या केला, दुसरा म्हणला चल माझं अनुमोदन आहे, असं काही जे काही झालं असेल हे कधी समोर येणार आहे? स्टोरी बनवण्याने समोर येणार आहे का? नाही येणार. नुसतं सुरेश कुटे एकट्याला विचारून समोर येणार आहे का? नाही येणार. यशवंत कुलकर्णीला विचारून येणार आहे का? नाही येणार. कारण यशवंत कुलकर्णीचं तर सोपं उत्तर आहे, मला काही माहितीच नाही, कुठे साहेब म्हणले तसं मी केलं.
मग समोर कसं येणार आहे? archana kute यांना ताब्यात घेतल्याशिवाय या गोष्टी सगळ्या समोर येणार आहेत का? बसवा ना दोघांना एकमेकासमोर, होऊ द्या ना दोघांची क्रॉस व्हेरिफिकेशन टेस्ट आणि येऊ द्या ना सगळं समोर. ते जर समोर आलं 3600 कोटी ठेवीदार तर बल्ले बल्ले झाला ना, विशेष मिळतो ना तुमचा. मग कशाला ते बीजी आणायची गरज आहे, कशाला हे धडपड करायची गरज आहे, कशाला काय करायची गरज आहे? गरजच नाही ना, मिटून टाका ना हा विषय. याच्यासाठी आणि पोलिसांच्या जीवाचा पण ताण कमी, याच्यासाठी archana kute यांना ताब्यात घेणं जरुरी आहे. आणखीन एक विचारायचं, फलटणच्या प्रॉपर्टीचं काय झालं, सोलापूर चिंचोलीच्या प्रॉपर्टीचं काय झालं? त्या प्रॉपर्टीज तुम्ही तुमच्या प्रेस नोटमध्ये लिहिलेल्या आहेत, मग त्या प्रॉपर्टीज MPID प्रस्तावामध्ये का नाही घेतल्या? का नाही घेतल्या त्या प्रॉपर्टी? ओके, परत तुमच्या म्हणण्यानुसार नाही, ते तिथले अधिकारी बघतील. चला बघितलं, मग गंगापूरची प्रॉपर्टी तुमच्या प्रस्तावात येताना कोणते अधिकारी बघत होते? जालना जिल्ह्यातली प्रॉपर्टी तुमच्या प्रस्तावात येताना कोणते अधिकारी बघत होते? हरकत नाही, बघत असतील, चांगले, त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घेतली, आनंद आहे. मग अशीच माहिती सोलापूर मिळाली नाही का? अशीच माहिती सातारा मिळाली नाही का? अशीच माहिती पुणे, अशी असंख्य नावं मिळाली नाही का? ती माहिती घ्या ना मग त्यांच्याकडनं, ती माहिती घ्या. आणि आता जो तुम्ही पुरवणी प्रस्ताव पाठवताय तो स्ट्रॉंग बनवा ना. त्या आर्थिक गुन्हे शाखेतल्या कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं आम्ही कौतुक पण करतो, कारण त्यांची मेहनत, आम्ही त्यांना ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस त्यांच्या त्या बोलण्यातून जाणवतं त्यांची मेहनत आहे. पण तेवढीच मेहनत होऊन होणार आहे का? तेवढ्या मेहनतीने काय आउटपुट होणार आहे? durga aage, chandan narkhede, दिव्यांगनदास शर्मा, शहा, विठ्ठल शिंदे हे सगळे सह आरोपी आहेत. मग ह्यांना का नाही उचललं? बरं, आमच्या तर निदर्शनास नाही यांना उचललंय म्हणून. मग ह्यांना उचलल्यानंतर ह्यांच्याकडून काय मिळणार नाही का? हे कोण आहेत नाही, सह आरोपी आहेत ना, धरा ना ह्यांच्या बी प्रॉपर्टी घ्या ना ताब्यात. यशवंत कुलकर्णीच्या सर्व प्रॉपर्टी MPID प्रस्तावात घेतल्यात, मग बाकीच्या संचालकांच्या प्रॉपर्टी का नको? archana kute यांच्या प्रॉपर्टी का नको? कारण तुम्हीच म्हणताय archana kute यांच्या प्रॉपर्टीचा शोध चालू आहे आणि त्या पण MPID प्रस्तावात घेतल्या जातील. आम्ही नाही म्हणत, तुम्हीच म्हणताय. मग का नाही घेतल्या? का नाही घेतल्या? विषय परत तिथंच येतोय. ज्ञानराधाचा पैसा कुटे ग्रुपला वापरला, मग त्या प्रॉपर्टी कोणाच्या होत्या? त्या आलिशान वाहनं, ते सगळे एवढे मोठे मोठे कंटेनर कोणाचे होते? कुटे ग्रुपचे. म्हणजेच कोणाचे होते? ज्ञानराधाचे. कुठून आलं कुटे ग्रुपला? कुठून आला पैसा? सगळा ज्ञानराधामधून आला ना. हो, ह्याच्यासाठी पण कागद आहे ना. ज्ञानराधाचा पैसा वापरून आम्ही कुटे ग्रुपची काय प्लॉट, जमीन, प्लॅन्ट, मशिनरी हे सगळं केलं. आणि गाड्या का archana kute यांना उचलून आणत नाहीत? आणलं होतं तर मग का सोडून दिलं? ठीक आहे, त्यावेळेस त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नव्हता म्हणून त्यांना सोडून दिलं. मग आणलं कशाला होतं? बरोबर घेऊन गेले, SP ऑफिसला कितीतरी घंटे बसवलं, त्याच्यानंतर माजलगावला घेऊन गेले आणि गाडीत बसून. कुठे त्यांचं पासपोर्ट कुठे आहे? तो जप्त केलाय का? जर जप्त केला नसेल तर archana kute भारतात आहेत की भारताच्या बाहेर? नेमकं कुठे आहे? कारण ईडीने एकदा हाँगकाँग म्हणलं होतं ना, हाँगकाँग कनेक्शन. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे अवसायकांची, आणि अवसायकांना मदत करणं हे मात्र प्रशासनाचं काम आहे, कारण अवसायक सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत आणि त्यांची नियुक्तीच केली आहे. ज्ञानराधातला झालेला घोळ, ठेवीदारांची झालेली फसवणूक, हे सगळं व्यवस्थित करण्यासाठी मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी सर्व ठेवीदारांना आवाहन करतोय की ज्या काही प्रॉपर्टीज तुमच्या नजरेत आहेत त्या सगळ्या प्रॉपर्टीज तुमच्या जिल्ह्यावाईज पोलीस प्रशासनाला लिहून द्या. म्हणजे फक्त तेवढ्या जिल्ह्यापुरतंच नाही तर आयजींना पण त्या प्रॉपर्टीज द्या आणि या सगळ्या प्रॉपर्टीज जप्त व्हाव्या, ज्या झाल्या नाहीत त्या पटकन जप्त व्हाव्या, याची पुढची लगेच प्रक्रिया व्हावी म्हणून रिट पण कोर्टामध्ये दाखल करा. याचा एक बंच तर रजिस्ट्रार आणि याचा एक बंच अवसायक यांना पण द्या. आणि हे सगळं जर केलं तर तुमच्या लढाईला कुठेतरी धार येईल. नेमका पैसा आपल्या हातात कधी मिळणार याचा विचार करून जेवढ्या कायदेशीर हालचाली लवकरात लवकर एकत्र येऊन करता येतील तेवढ्या कराव्या, हीच आजच्या व्हिडिओतून माझे सर्व ठेवीदारांना कळकळीची विनंती आहे. नमस्कार.